Hello, hi friends, welcome back to Surekhaparth'sfunlife. सर्वप्रथम आज आपल्याला संकष्ट चतुर्थीच्या मंगलमय हार्दिक शुभेच्छा. फ्रेंड्स, यापूर्वी मी आपल्याला गणपतीची द्वादश नामस्तोत्र सांगितले होते, ते याप्रमाणे: सुमुकुश एकदंतश्च कपिलो गजकर्णका लंबोदर विकटो विघ्ननाशो विनायका धूम्रकेतू गणाध्यक्ष भालचंद्र गजानना. आपण सर्व गणपतीची ही बारा नामे नित्य घेत असाल. फ्रेंड्स, मी नुकतीच महाराष्ट्र दर्शन करून आली आहे. त्यावेळेस आम्ही गणपतीपुळे इथे गेलो. त्या ठिकाणी स्वयंभू अशी गणपतीची मूर्ती आहे. त्या ठिकाणी आज मला श्रीचा प्रसाद मिळाला. या प्रसादामध्ये ही पावती आली आहे. यावर श्री गणेश पुराणातील गणपतीची एकवीस नावे आहे. फ्रेंड्स, आजपासून मी ही एकवीस नावे गणपतीची माझ्या रोजच्या पूजा अर्चनेमध्ये जोडली आहे. आपण सुद्धा गणपतीचे भक्त असाल तर आपल्या पूजेमध्ये हे श्री गणेश पुराणातील गणपतीची एकवीस नावे जोडा. फ्रेंड्स, आपण याचा स्क्रीनशॉट काढून घ्या. ओम गणंजयाय नमः, ओम गणपते नमः, ओम हेरंबाय नमः, ओम धरणीधराय नमः, ओम महागणपते नमः, ओम बुद्धिप्रियाय नमः, ओम क्षिप्रप्रसादनाय नमः, ओम अमोघसिद्धये नमः, ओम अमिमंत्राय नमः, ओम चिंतामणे नमः, ओम निधये नमः, ओम सुमंगलाय नमः, ओम बीजाय नमः, ओम आशापूरकाय नमः, ओम वरदाय नमः, ओम कवये नमः, ओम कश्यपाय नमः, ओम नंदनाय नमः, ओम वाचासिद्धये नमः, ओम धुंडये नमः, ओम विनायकाय नमः. फ्रेंड्स, आपल्याला जर गणपतीची द्वादश नामस्तोत्र लिहून पाहिजे असतील तर या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा व हा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक व सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you watching for this video.